काय व्हिडिओ करतो त्याचा. साहेब नमस्कार.
म्हशीचा का गाईचा खवा?
गाईच आहे गाई.
काय भाव विक्री?
विक्री सध्या दोनशे ऐंशी रुपये किलो.
पण दूध काय भाव घेता?
दूध आता आहे सगळे फेटावर चौतीस, पस्तीस, छत्तीस.
व्यवसाय परवडतो का?
परवडते. पोटा पाण्याचं चालेल.
किती वर्ष हा व्यवसाय करता?
आम्हाला तसं झालं सर, आता इथे राहता राहता फार पंधरा सतरा वर्ष झाले. आता या जागेवर आठ ते दहा वर्ष झाले चालू आहे.
दररोजची किती किलो विक्री होते?
असं काय फिक्स नाही, लग्न सराई असले ना तर जास्त असते, लग्न सराई नसले तरी आपला शंभर पन्नास किलो असं जाते.
शंभर लिटर दुधामध्ये खवा किती होतो?
तर शंभर लिटरमध्ये चाळीस लिटर दुधामध्ये आठ किलो येते, जर क्वालिटीचे दूध असले तर. आणि बिनगर पाण्याचे असले तर आठ एक किलो येते. म्हणजे असं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.